निलंगा नगरपालिकेमध्ये सन्माननीय माजी मंत्री आणि माझे सहकारी मित्र संभाजीराव निलंगेकर पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पार्टी ही नगरपालिकेची निवडणूक लढवत आहे. नगराध्यक्षपदाचे उमेदवार आमचे भाजपचे अधिकृत जे आहेत ते संजयराज प्रमोद हलगरकर आणि नगरसेवक पदाचे 23 भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार असे भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार रिंगणात आहेत. आणि मी निलंग्याच्या माझ्या शहरातल्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आपण या सर्व नगरसेवकांना आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावं. आज सन्माननीय संभाजीराव निलंगेकर पाटील साहेबांचं नेतृत्व हे आज जिल्ह्यामध्ये सगळीकडं काम करतं आहे आणि मला खात्री आहे की 100% निकाल हा निलंग्यातील जनता संभाजीरावांच्या बाजूनं देणार ह्याबद्दल माझ्या मनात तीळमात्र शंका नाही. पण अजूनसुद्धा ताकद ही सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी लावावी. त्याचबरोबर मतदारांनी पण पूर्ण ताकदीनं कुठल्याही अपप्रचाराला, कुठल्याही आमिषाला, कुठल्याही चुकीच्या ह्याला बळी न पडता निलंगा नगरपालिका जी आहे ती भारतीय जनता पार्टीच्या विचाराची कायम ठेवावी ही विनंती करतो. आणि म्हणजे देवेंद्रजींच्या नेतृत्वात आम्ही सर्वजण, आज मी आहे, संभाजीराव आहे, आम्ही सर्व, बसवराज पाटील साहेब आहेत, आम्ही सर्वजण लातूर जिल्ह्याच्या विकासासाठी प्रयत्नशील आहोत. त्याची सुरुवात ही निलंग्याच्या या निवडणुकीतनं होती आहे, त्यामुळे सगळ्यांनी आम्हाला साथ द्यावी ही विनंती करतो.